नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
समाजसेवक श्री.अब्बासभाई सैय्यद यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार संपन्न. स्वाभिमानी वाहतूक सेना अहमदनगर उत्तर जिल्हाध्यक्ष, साई देवा प्रतिष्ठान, राष्ट्रीय एकता फाउंडेशनचे सामाजिक कार्यकर्ते श्री.अब्बासभाई सैय्यद, कोपरगाव यांच्या वाढदिवसानिमित्त आज लहान मुलांना मिठाई वाटप तसेच ठीक - ठिकाणी केक कापून हिंदू मुस्लिम पंच कमिटी कोपरगाव यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच श्री साईबाबा कॉर्नर संपर्क कार्यालय येथे सत्कार करून शुभेच्छा देण्यासाठी कोपरगावचे आमदार श्री आशुतोष दादा काळे व साईदेवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष श्री.दिपकभाऊ वाजे पाटील व सर्व सहकारी मित्र परिवार, सादिकभाई मोमीन, सचिनभाऊ आहेर, राजेंद्र महाजन, सुनील भोसले, नगरसेवक कृष्णाभाऊ आढाव, जनसेवक डॉक्टर शेरोभाई सादिकभाई मोमीन, अनिरुद्ध काळे, अशोक महाजन, दिनेश कांबळे, नगरसेवक जितेंद्र रणशूर, बुद्धिस्ट यंग फोरम फोर्स कमिटीचे विजय त्रिभुवन वाघमारे सर, जाकीरभाई मोमीन, पप्पू पोखळे, ओ.बी.सी. जिल्हाध्यक्ष सुनील भोसले, शकीब सय्यद, समाधान कुऱ्हे, आकाश भाऊ वाजे पाटील, सचिनभाऊ गवारे, अक्षय आगरे, सोनूभाई वाजे, नाझीमभाई शेख, किरण महाजन व साई देवा प्रतिष्ठान कोपरगावचे सर्व सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sakshar India Live Newsसाठी नाशिक जिल्हा विशेष प्रतिनिधी डॉक्टर शेरूभाई मोमीन, येवला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.